नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching ह्या आजच्या छानशा व्हिडिओमध्ये सर्व माझ्या मैत्रिणींचं खूप खूप धन्यवाद. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. का महत्त्वाचा आहे ते पण सांगते. मैत्रिणींनो, आपल्याला blouse स्टिचिंग तर आला पाहिजे, कारण की हा जो व्हिडिओ पाहतात त्यांना काय हवं असेल, परफेक्ट blouse कसा शिवायचा ते त्यांना म्हणजे माहिती हवी असेल. blouse शिवताना काय चुका होतात. जे माझे YouTube family members आहेत त्यांनी आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब का केले तर त्यांना व्हिडिओमधून काहीतरी शिकायला मिळतं, बरोबर. शिकताना आपण काय चूक करतो, blouse कशा पद्धतीने शिवायचा जेणेकरून आपल्याकडं जास्तीत जास्त कस्टमर आपल्याकडे येतील, blouse शिवायला येतील, त्यासाठी आपण कोणत्या अशा गोष्टी आहेत त्या आपण परफेक्ट केल्या पाहिजेत. blouse शिवताना फिनिशिंग, ब्लाऊजची फिटिंग, blouse आपण कशा पद्धतीने शिवतो, बरोबर, ह्या गोष्टी blouse मध्ये खूप इम्पॉर्टंट आहेत, म्हणजे खूप महत्वाच्या आहेत, मला हे सांगायचंय. तर मैत्रिणींनो, हे पाहू शकता, हे दोन blouse आहेत ते मी काय केलं आहे, कटिंग करून ठेवलेलं आहे. आत्ताचा हा व्हिडिओ झाल्यानंतर मला हे लगेच दोन blouse अर्जंट शिवून द्यायचे, पण मला असं वाटलं की तुम्हाला सुद्धा blouse स्टिचिंग करता आला पाहिजे, blouse परफेक्ट कटिंग करता आला पाहिजे. ओके, तुम्ही कोणाचाही व्हिडिओ पाहू शकता blouse कटिंग करताना, पण जो blouse कटिंग केलाय तो blouse स्टिचिंग करताना आपल्याला कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे, कोणत्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजे जेणेकरून आपल्या blouse मध्ये कुठेही चूक होणार नाही, ही गोष्टी आपल्याला खूप महत्वाच्या आहेत. त्यासाठी आपल्याला काय करायचंय, blouse जेव्हा आपण स्टिच करतो त्यावेळेस ते जे ब्लाऊजचं मापे असतात ना, आपण जे माप घेतो ते कशा पद्धतीने घ्यायचं, बरोबर. माप घेतल्यानंतर आपण जो blouse शिवतो तो blouse शिवल्यानंतर म्हणजे कसा शिवायचा आहे मला हे सांगायचंय. मी काय blouse तुम्हाला शिवून दाखवणार नाहीये, पण मी जो शिवलेला blouse आहे मी तो कसा शिवलाय ते तुम्हाला मी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ मैत्रिणींनो कृपा करून लास्ट पर्यंत पहा, बरोबर. लास्ट पर्यंत का पाहायला सांगते, त्याच्यात माझा फायदा आहे का, कारण मी ऑलरेडी blouse शिवलेला आहे, फायदा तुमचा आहे, तो कसा ते मी तुम्हाला सांगते पुढं. blouse जर परफेक्ट असेल, ब्लाऊजची फिनिशिंग छान असेल तरच कस्टमर आपल्याकडे येणार, बरोबर. तुमच्या आजूबाजूला खूप टेलर असतील, पण जर त्या सगळ्यांपेक्षा तुमच्या ब्लाऊजची फिनिशिंग छान असेल तरच कस्टमर तुमच्याकडे येणार आहे. ते ब्लाऊजची फिनिशिंग कशी यायला पाहिजे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ लास्ट पर्यंत पहाच, पण मी जे सांगते ते पण लक्षात ठेवा, blouse कसा शिवायचा. तर चला आपण काय करूया, आपल्या ह्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करा. मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, चला मग पुन्हा एकदा आपल्या ह्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता मैत्रिणींनो, मी काय केलं आहे, हा कटोरी blouse स्टिचिंग करून घेतलाय, बरोबर. आता स्टिचिंग करताना हे पाहू शकता, हा जो गळा आहे कटोरीचा तो एकदम परफेक्ट आलेला आहे, बरोबर. त्यानंतर हा कटोरीचा शेप आहे तो व्यवस्थित आलाय. त्यानंतर ही जी क्रॉस पट्टी आहे ती कशा पद्धतीने आपली राऊंड शेप झालेली आहे हे पहा मैत्रिणींनो. ही जी क्रॉस पट्टी आहे ती कशा पद्धतीने राऊंड झालेली. त्याचबरोबर मला हे सांगायचंय तुम्हाला, हा कटोरीचा जो टक्स आहे तो कशा पद्धतीने आपला एकदम समोरासमोर आला पाहिजे. जे आपलं शोल्डर आहे त्याचा मध्य, हे पाहू शकता, हे शोल्डरचा मध्य, त्यानुसार हा टक्स आपला यायला पाहिजे बरं का, लक्षात घ्या मैत्रिणींनो. त्याचबरोबर ही जी क्रॉस पट्टी मी स्टिचिंग केली म्हणजे शिवली, शिवल्यानंतर हे पाहू शकता, मला हे दाखवायचंय तुम्हाला, हे blouse ही वरतून काय केलेली आहे, दाबशिलाई दिलेली आहे. क्रॉस पट्टीला काय केलेलं आहे, मी दाबशिलाई देऊन घेतलेली इथं. त्याच्यामुळे काय झालंय मैत्रिणींनो, आपल्या जी blouse आहे तिला छान असं फिनिशिंग आलेलं आहे. याच्यामुळं कटोरी ज्यावेळेस घालणार आहे blouse, कटोरीचा blouse घालणार आहे त्यावेळेस ही जी क्रॉस पट्टी आहे ती कटोरीच्या वरती जाणार नाही, का तर आपण त्याला ही दाबशिलाई दिलेली आहे ना, त्यामुळं. त्यानंतर हा जो कटोरीचा हे पाहू शकता, आता हा फिटिंगचा भाग आहे, फिटिंगचा भाग कसा आलाय ते पाहू शकता. हे पहा कसा आहे, तुम्हाला कसा दिसतोय, एकदम सरळ रेषेत फिटिंगचा भाग आलाय. आता हा फिटिंगचा भाग सरळ आलाय, याच्यासाठी आपल्याला काय महत्वाचं आहे, आपली ब्लाऊजची फिटिंग कशा पद्धतीने केली गेली पाहिजे हे पण खूप साऱ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. त्यानंतर जो स्लीवचा आकार आहे हे पाहू शकता, स्लीव्ह आहे ती कशा पद्धतीने स्टिचिंग व्हायला पाहिजे जेणेकरून आपली ब्लाऊजची जी फिटिंग आहे ती सुद्धा एकदम व्यवस्थित सरळ रेषेत येईल. हा जो गळा आहे तो पण कशा पद्धतीने स्टिच केलाय. त्यानंतर जो गळ्याचा गोटे तो पाहूया आता आपण कशा पद्धतीने मी स्टिचिंग करून घेतलाय. तर पाहू शकता ही गळ्याची जी बॅक साइडची जो गळ्याला गोट मारलेला आहे तो कसा आलाय तुम्ही पाहू शकता. हे पहा, एकदम व्यवस्थित गळ्याचा गोट आलेला आहे, हे पाहू शकता, कुठेही वरती उचललेला नाहीये, एकदम परफेक्ट गळ्याचा भाग आलेला आहे, बरोबर. त्यानंतर ही जी पट्टी लावलेली आहे मी पाठीला, कंबर पट्टी, ती पण किती फिनिशिंग मध्ये आपली आलेली व्यवस्थित एकदम.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कुठं असते आपली शोल्डरला. तर शोल्डर जॉईन करताना किती अंतर घ्यायचं, तर इकडे घ्यायचंय अर्धा इंच, इकडं अर्धा इंच, म्हणजे मी दोन्ही बाजूला सेम शोल्डर घेतलेले, हे पाहू शकता दोन्ही बाजूला एकदम सेम घेतलेले, कुठं इकडं अर्धा इंच इकडं पाव इंच असं केलेलं नाहीये, मी दोन्ही बाजूला सेम शोल्डर घेतलेले. आणि जी शिलाई आहे मार्जिनची ती किती घेतलेली आहे, कंप्लीट अर्धा इंचाची शिलाई मार्जिन आहे. ही जी मार्जिन आहे ती कंप्लीट अर्धा इंचाची शिलाई मार्जिन आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस blouse स्टिचिंग करतो म्हणजे कटिंग करायच्या वेळेस आपल्याला आपण ठरवून चालायचं आपल्याला शिलाई किती मार्जिन घ्यायचंय, शिलाई मार्जिन किती ठेवायचंय blouse स्टिचिंग करताना, त्यानुसार आपल्याला ही शिलाई मार्जिन घ्यावी लागते. हे पाहू शकता ह्या पद्धतीने. आता blouse उलटा करून दाखवला, हे पहा फिटिंगची टीप, फिटिंगच्या टिपा पाहू शकता कशा आलेल्या आहेत आपल्या. हे पहा, ह्या फिटिंगच्या टिपा जर सरळ आल्या नाही तर इथं चुन्या पडतात, घोळ पडतो. बाही पण जर आपली बाहीची जी टीप आहे ती पण व्यवस्थित आली नाही किंवा आपला दंड घरी इकडं आला आणि एवढा असा तिरकस टीप मारावं लागली फिटिंगला, तरी सुद्धा आपला blouse खराब होऊ शकतो बरं का मैत्रिणींनो. त्यासाठी ज्यावेळेस आपण blouse कटिंग करत असतो त्यावेळेस त्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्याव्या लागतात. आणि राहिला राहिला प्रश्न माझ्याकडं एवढे blouse का येतात कस्टमरचे, तर मैत्रिणींनो मी काय करत असते, माझ्याकडून होतो थोडा वेळ बरं का कस्टमरांना blouse देण्यासाठी, पण मी व्यवस्थित ब्लाऊजची फिटिंग एकदम व्यवस्थित करते. हे पहा, जर आता भरपूर टेलर असले तरी सुद्धा आपल्याकडं blouse शिलाई येते, याचं कारण असं आहे किंवा blouse लोक शिवायला टाकतात की आपण blouse अर्जंट मागितलं तर अर्जंट देतो, त्यानंतर आपण परफेक्ट ब्लाऊजची फिटिंग करतो, ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे मी तुम्हाला सांगितलं ना blouse कशा पद्धतीने आपण फिनिशिंग मध्ये स्टिच करायचा, ह्या पद्धतीने जर आपण blouse स्टिचिंग केला तर 100% आपल्याकडं कस्टमर येणार म्हणजे येणारच. आपण जेवढी शिलाई बोलू किंवा म्हणू तुम्ही एवढी शिलाई द्या ब्लाऊजची. आता ह्या ब्लाऊजची शिलाई मी 70 रुपये, कारण की आमच्या इकडं सगळीकडे 70 रुपये चालू आहे शिलाई साध्या ब्लाऊजची, त्याच्यामुळे मी साध्या ब्लाऊजची 70 रुपये शिलाई घेणार आहे. तरी सुद्धा मी बोलली 70 रुपये शिलाई तर कस्टमर देतात.
गळ्याची जी उंची आहे ती सुद्धा एकदम प्रॉपर आहे आपली. हे पहा गळ्याचा राऊंड शेप, हे गळ्याची व्यवस्थित शेप आलेला आहे, एकदम राऊंड शेप आलेला आहे गळ्याचा. म्हणजे मला हे सांगायचं मैत्रिणी, कुठेही ब्लाऊज मध्ये धागे दिसतायत का तुम्हाला ब्लाऊज स्टिचिंग झाल्यानंतर? कुठेही धागे वगैरे गोळा झालेली आहेत का? आता ही जरी मी शिलाई दिलेली आहे ब्लाऊजला किंवा ही मी बाही स्टिचिंग केलेली, आता ही बाही स्टिचिंग करताना तुम्ही पाहू शकता मी ज्या दोन टिपा दिलेल्या आहेत ना त्या एकाच शिलाईवर आहेत, मागं नाही पुढं नाही, एकदम व्यवस्थित. हे सुद्धा आपण इथं जी शिलाई दिलेली कटोरीला शिवताना कटोरी, ती सुद्धा शिलाई दोन्ही शिलाई एकावर एकच आहेत. दोन शिलाई द्याव्या लागतात प्रत्येक ठिकाणी, आपण प्रत्येक पार्टला दोन शिलाई देतो. तिथं जी शिलाई आहे ती मागे पुढे दिसते का तुम्हाला? पाहू शकता मैत्रिणींनो, एकदम ही शिलाई इथं आहे आणि तिथंच दोन्ही पण शिलाई आल्या, एक इकडं नाही आली आणि त्याच्या बाजूला बाहेर पण नाही आलेली, एकदम परफेक्ट अर्ध्या इंचाच्या मार्जिनने आपण शिलाई दिलेली आहे. मग ह्या व्हिडिओ मधून तुम्हाला हे सांगायचंय मैत्रिणींनो, तुम्ही प्रयत्न करीत राहा, यश हे नक्कीच मिळतं. कारण की हे अशी ब्लाऊजची फिटिंग येण्यासाठी, ब्लाऊज स्टिचिंग जमण्यासाठी आपल्याला काय महत्वाचं आहे माहिती का? ब्लाऊजचा सराव करणं महत्वाचं आहे. ब्लाऊज आपण जास्तीत जास्त शिवणं महत्वाचं आहे. एकदा नाही बरोबर आला, थोडा चुकला, पुढच्या ब्लाऊज मध्ये काय करतो आपण, थोडंसं त्याच्यापेक्षा चांगलं शिवण्याचा प्रयत्न करतो. परत त्याच्या पुढे तो थोडासा बरोबर आला, म्हणजे जे 100% आहे ते 80% बरोबर आला, 20% चुकला, आपण काय करतो, जी चूक आहे ती पुढच्या ब्लाऊज मध्ये भरून काढतो. त्याच्यामुळे आपल्या ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे, आपल्या ब्लाऊजची फिटिंग आहे, आपल्या सगळ्या गोष्टी काय होतात माहिती पडतात. काय केल्यानंतर काय होतं, स्लीव्ह सरळ फिटिंग येण्यासाठी कोणती ट्रिक यूज करायची, म्हणजे काय करायचं, शोल्डर जॉईन करताना आपण शोल्डर आपलं उतरू नये खाली, त्याच्यासाठी किती शोल्डर घ्यायचं किंवा किती मोंढा घ्यायचा जेणेकरून बगलेत काचलं गेलं नाही पाहिजे, अशा काही गोष्टी आहेत त्या पण आपल्याला समजणं जास्त महत्वाचं असतं. त्याच्यासाठी आपल्याला ब्लाऊज कटिंगचा आणि ब्लाऊज स्टिचिंगचा हा जास्तीत जास्त सराव करावा लागतो. त्यामुळे आपल्याला या सगळ्या गोष्टी समजतात मैत्रिणींनो. तुम्हाला जर मी प्रयत्न केलाय, तुम्हाला मला तुम्हाला याच्यातून काय सांगायचंय, तर तुम्ही हार मानू नका, प्रयत्न करत राहा, यश हे नक्कीच मिळतं. कारण की मी पण असं ब्लाऊज कुठेही क्लास वगैरे केलेलं नाहीये, मी सुद्धा blouse शिकली. ती कशी शिकली मी तुम्हाला नंतर कधीतरी व्हिडिओमध्ये सांगेलच, पण blouse शिकताना मी खूप साऱ्या गोष्टींची काळजी घेतली. मी रात्र रात्र blouse पूर्ण स्टिचिंग करायची, घालून पाहायची, तो चुकला तर मी पुन्हा सगळा blouse उसवून पुन्हा शिवायची. तर हे कष्ट असतात ना, ते आपल्याला करावे लागतात. जर आपल्याला त्या गोष्टीमध्ये परफेक्ट बनायचं असेल तर, एका गोष्टीमध्ये जर आपलं परफेक्ट बनायचं असतं त्यावेळेसच आपल्याला त्या गोष्टी महत्वाच्या असतात. ज्या आपल्या जी चूक आहे ती आपली चूक सुधारली पाहिजे. पहा मैत्रिणी, मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे ह्या व्हिडिओमधून. मला तुम्हाला हेच गोष्ट सांगायची आहे, प्रयत्न ती परमेश्वर, तुम्ही प्रयत्न करत राहा, यश नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. तर हा जो blouse आहे तो मी फ्रंट पार्ट सुद्धा तुमच्याबरोबर मी शेअर केलेला आहे, मी कसा स्टिचिंग केलेला आहे तो, बरोबर. आणि इथून पुढे आपले डेली व्हिडिओ येत राहतील. आणि ह्या व्हिडिओमधून तुम्हाला काय समजलं किंवा तुम्हाला ब्लाऊजविषयी काय हवंय, तुम्हाला काय चुकतं तुमचं blouse स्टिचिंग करताना, ते मला कमेंट करून सांगा ह्या व्हिडिओच्या खाली. त्यानुसार मी पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन. आणि जर माझ्या चॅनलवर काही मैत्रिणी नवीन असतील तर त्यांनी सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे जे प्रॉब्लेम आहेत ते ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याच्या पुढचा व्हिडिओ तुमच्या म्हणण्यानुसारच असेल किंवा तुम्हाला जे प्रॉब्लेम आहेत ब्लाऊजमध्ये त्यानुसारच मी व्हिडिओ बनवेल. चला मग आपण भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.